मोठी बातमी, रत्नागिरीतील अणुस्कुरा घाट अखेर वाहतुकीसाठी खुला करण्यात आलेला आहे. 24 तासाच्या अथक प्रयत्नानंतर हा घाट खुला करण्यात आल्याची माहिती मिळते. घाटातील दरड हटवण्यात आली असून वाहतूक सुरू करण्यात आली आहे. घाटामध्ये मोठा दगड ब्लास्ट करून बाजूला करण्यात आला. कोल्हापूरसह पुण्याला जाणाऱ्या वाहतुकीवर यामुळे मोठा परिणाम झाला होता. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राला जोडणाऱ्या रस्त्यांपैकी हा एक प्रमुख मार्ग आहे. प्रवासी वाहतूक आणि माल वाहतूक या घाटातून मोठ्या प्रमाणात होत असते. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी प्रणव पोळेकर. प्रणव, नेमकं काय?
20 तासाच्या कालावधीनंतर हा घाट जो आहे तो सुरू करण्यात आलेला आहे. खरं तर ज्यावेळी काल याच टायमिंगला जे घाट जो आहे तो बंद झाला होता, मोठे दगड जे आहेत ते रस्त्यावर आले होते आणि पोलिसांनी या मार्गावरची वाहतूक जी आहे ती पूर्णतः बंद केली होती. अखेर 24 तासाच्या प्रयत्नानंतर जिथे जे आलेले दगड होते ते ब्लास्टिंग करण्यात आले आणि ते ब्लास्टिंग केलेले दगड बाजूला करण्यात आले आणि अखेर या महामार्गावरनं जे आहे ते वाहतूक आता सुरू करण्यात आलेली आहे आणि 24 तासाच्या अथक प्रयत्नानंतर प्रशासनाला हे यश आलेलं पाहायला मिळत आहे.
निश्चित निश्चित धन्यवाद प्रणव ताजे अपडेट देण्यासाठी. आपण पाहतोय अणुस्कुरा घाट अखेर सुरू झालेला आहे. रत्नागिरी कोल्हापूर मार्गावर काल एक मोठा दगड जो आहे तो येऊन पडलेला होता. त्यानंतर वाहतूक जी आहे ती खोळंबलेली होती आणि आता वाहतूक सुरळीत झाली आहे.